अखेर प्रतीक्षेला पूर्णविराम. कोपरगाव नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर. ओबीसी प्रवर्गातून होणाऱ्या पुढील नगराध्यक्ष सत्ताधारी व विरोधकांमध्ये नव्या राजकीय समीकरणांचे चिन्ह. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेले प्रतीक्षा अखेर संपली आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अखेर सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे जाहीर करण्यात आले. या निवडणुकीत कोपरगाव नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी निश्चित झाले आहे. गेल्या काही महिन्यापासून सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही गटात इच्छुक नगरसेवकामध्ये नगराध्यक्ष पदासाठी चुरस वाढली होती. अनेकांनी आपले राजकीय गणित मांडत आपणच नगराध्यक्ष होणार या भ्रामक कल्पनेत स्वतःला रमवले होते. मात्र आरक्षणाची घोषणा होताच सर्व समीकरणे बदलली असून अनेकांच्या आकांक्षाला तात्पुरता ब्रेक लागला आहे. आता कोपरगावच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होणार असून काळे आणि कोल्हे गटातील अंतर्गत रस्सीखेच आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन्ही गटातून ओबीसी प्रवर्गातील बलाढ्य चेहऱ्यांना पुढे आणण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. दरम्यान तिसरी आघाडी काय पाऊल उचलते आणि जनता कोणाला आपली पसंती देते हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
सर, कोपरगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडत आज जाहीर झालेले आहे, काय सांगाल सर?
नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत राज्यातील संपूर्ण नगर परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण पार पडलेलं आहे. यामध्ये कोपरगाव शहरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेला आहे.
सर, पुढील प्रभागाची रचना कशी असेल? हे प्रभागाचं आरक्षणाचं काय?
राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनानुसार नगर परिषदेच्या प्रभागांच्या जागा आरक्षित करण्यासाठीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत लावण्यात आलेला आहे. यासाठी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
कशा प्रकारे आरक्षण सोडत होणार आहे प्रभागात?
नगर परिषदेच्या प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करत असताना सर्वप्रथम अनुसूचित जातीचे जे वार्ड आहेत या वार्डांसाठी ते उतरत्या क्रमानं 5 जागांसाठी उतरत्या क्रमानं ते निश्चित होतील. त्यानंतर त्यामधून महिलांसाठी राखीव जे प्रभाग आहेत ते निश्चित होतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमानं असणारा एक प्रभाग निश्चित केला जाईल. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण 8 जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या 8 जागा निश्चित झाल्यानंतर त्यामधून 4 महिलांसाठी निश्चित करण्यात येतील.
काय आवाहन करणार?
त्यानंतर सर्वसाधारण वर्गासाठीच्या जागा आहेत त्या वाट थेट पद्धतीनं त्यांना नेमून देण्यात येतील. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी या ठिकाणी आरक्षण सोडतीसाठी उपस्थित राहावे. तसेच सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बंधू यांनीसुद्धा आरक्षणाच्या सोडतीसाठी 8 तारखेला सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.
सर.
निवडणूक आयोगानं जो मतदार यादीचा कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे त्यानुसार ज्या प्रारूप मतदार याद्या आहेत या प्रारूप मतदार याद्या 8 तारखेला या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या प्रारूप मतदार याद्यावरती हरकती घेण्यासाठी 8 ते 14 तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. या हरकती नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारल्या जातील आणि त्यानंतर त्यावरती सुनावणी होऊन.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.